आणि म्हणून मी आपल्या सगळ्या ऑटोमोबाईल इंडस्ट्रीचे जे मालक आहेत त्यांच्या असोसिएशनला बोलावलं आणि त्यांना मी विनंती केली की माझी तुम्हाला विनंती आहे की येणाऱ्या 5 वर्षाच्या काळामध्ये आपल्या इंडस्ट्रीचा साईज हा कमीत कमी 55 लाख कोटी रुपयाच्या वरती गेला पाहिजे. याकरता तुम्ही सगळे हिंदुस्थानमध्ये आहे. आणि मी काही दिवसापूर्वी पुण्यामध्ये आलो होतो, त्यावेळी चाकणमध्ये मी मर्सिडीजची, इलेक्ट्रिक मर्सिडीजच्या उद्घाटनाकरता, त्याच्या आधी चाकणमध्ये आलो होतो, एक ब्ल्यू एनर्जी नावाच्या कंपनीने LNG truck launch केला, त्याच्याकरता आलो होतो. Science, technology, research, skill and successful practices. We name it as knowledge, and conversion of knowledge into wealth is the future. आज कुठल्याही देशामध्ये त्याच्या प्रगतीच्या आणि विकासाच्या क्षेत्रात सगळ्यात मोठी भूमिका कोणाची असेल तर त्या देशाने कोणती नवीन टेक्नॉलॉजी शोधलेली आहे, कोणतं इनोव्हेशन केलेलं आहे, कोणतं रिसर्च केलेलं आहे.